पुढची बातमी, वीज दरवाढी विरोधात आता मनसे सुद्धा आक्रमक झाली असून येत्या 26 नोव्हेंबरला मनसे राज्यातील सर्व जिल्हाधिकारी कार्यालयांसमोर मोर्चा काढणार आहे. दरम्यान शांततेत हा मोर्चा निघणार असल्याची माहिती मनसे नेते Bala Nandgaokar यांनी दिली. वीज बिल दरवाढी विरोधात मनसे सुद्धा 26 नोव्हेंबरला राज्यस्तरीय मोर्चा काढणार आहे. सर्व जिल्हाधिकारी कार्यालयापर्यंत हा मोर्चा जाऊन धडकेल. अतिशय शांतताप्रिय किंवा शांततेत हा मोर्चा निघेल असं मनसेचे नेते Bala Nandgaokar यांनी सांगितलंय. वीज बिल दरवाढी विरोधात किंवा वाढीव वीज बिलांविरोधात मनसे सुद्धा आता आक्रमक झाली आहे.
मनसेच्या वतीने आता 26 तारखेला संपूर्ण जिल्हाधिकारी कार्यालयासमोर मोर्चे काढले जाणार आहेत. मोर्चाचं स्वरूप नेमकं कसं असणार हे सांगण्यासाठी आपल्यासोबत मनसेचे नेते Bala Nandgaokar सर आहेत. सर, अल्टिमेटम जो सरकारला दिला आहे तो उद्यापर्यंतचा आहे आणि 26 तारखेला मोर्चा सगळीकडे काढताय, कशा प्रकारे स्वरूप?
मला असं वाटतं की संपूर्ण महाराष्ट्रातील आमच्या पदाधिकाऱ्यांना आमच्या सूचना गेलेल्या आहेत, आत्ताच सूचना गेलेल्या आहेत आणि जात आहेत अजून सूचना. 26 तारखेला, गुरुवारी 26 तारखेला सकाळी 11 वाजता अत्यंत शांतपणे सोशल डिस्टन्सिंगचं पालन करून जिल्हाधिकारी कार्यालयावरती आपल्याला सगळ्यांना मोर्चा काढायचा आहे. माझं म्हणणं आहे, हे लोक बोलत नाही, तुम्हीच बोलताय ना, मग करायला अडचण काय? तुम्ही का लोकांची फसवणूक करताय, का विश्वासघात करताय? तुम्हीच बोललेले होते 100 युनिटपर्यंत आम्ही वीज बिल माफी देणार, तुम्हीच बोलला होता दिवाळीपूर्वी गोड बातमी देणार, आणि आता तुम्ही आता परत म्हणतायत की आम्ही 3 हप्ते देणार आणि 3 हप्त्यामध्ये जर पैसे नाही भरलेत तर 12% व्याज लावणार. हे काय मोगलाई आहे का?
वीज सवलतीचा मुद्दा आहे, मनसेने पहिल्यापासूनच धरून ठेवलेला आपल्याला पाहायला मिळतोय, परंतु आता मनसेने जे अल्टिमेटम सोमवारपर्यंत दिलं होतं ते काही 2 दिवसानंतर आणखी जर आपण पाहिलं तर 26 तारखेपर्यंत जे आहे ते आता 26 तारखेला हा सगळा मोर्चा जो आहे तो मनसेचा प्रत्येक जिल्हा अधिकार्यालयासमोर निघणार आहे आणि मुंबईत सुद्धा भव्य असा मोर्चा जो आहे तो बँड्राचे जिल्हा अधिकार्यालय आहे त्यावरती निघणार आहे. कॅमेरामॅन खंडू कसबेसह विनायक डावरू, TV9 Marathi, Mumbai.